आणि ज्यांनी सत्तेला लाथाडलं आणि सत्याला जवळ केलं ते महाकारुणिक अवतार सिद्धार्थ गौतम बुद्ध. ढाई अक्षर प्रेम के हा प्रेमाचा संदेश ज्यांनी संपूर्ण जगाला दिला ते राष्ट्रसंत कबीर. ज्यांची तलवार नेहमी अन्यायाच्या विरोधात तळपत राहिली ते स्वराज्य संस्थापक समतावादी लोकराजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांनी हे स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या उदरी वागवलं त्या मा जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी हा देशभक्तीचा संस्कार ज्यांनी सगळ्या भारतभूमीवरती पेरला ते आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे. आणि आज आपण ज्यांची 234वी जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत की ज्यांनी आपल्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन इथल्या बलाढ्य अशा ब्रिटिश सत्तेच्या तोंडाला फेस आणण्याचं काम केलं आणि इथल्या सगळ्या ब्रिटिशांना चिंधड्या साफ करून करण्याचं टाकण्याचं काम केलं ते आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी राजे नाईक, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले. आणि या सगळ्या महामानवांचा विचार ज्यांनी आपल्या कोल्हापूर संस्थांमध्ये राबवला ते समतेचे प्रणेते छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आणि या सगळ्या महामानवांचा विचार ज्यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून कायद्याला आविष्कृत केला ते भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या सगळ्या महामानवांचा विचार ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून मराठी साहित्याच्या वेशीवरती टांगण्याचं काम केलं ते या वाळवा तालुक्याचे सुपुत्र सत्यशोधक अण्णाभाऊ साठे. माझ्या दाढीला जेवढे केस आहेत तेवढ्या सगळ्या बहुजनांच्या आणि दलितांच्या पोरापोरींना शिकवेन आणि इथल्या अन्याय करणाऱ्या व्यवस्थेच्या छाताडावर थैथै नाचवेन हे स्वप्न बघणारे आणि ते स्वप्न साकार करणारे कर्मवीर भाऊराव पाटील. आणि आपल्या घरातली भांडी कुंडी विका, दागिने गहाण ठेवा, पण आपल्या लेकरा बाळांना शिकवा असं सांगणारा एक अडाणी माणूस म्हणजेच प्रज्ञावंत संत, राष्ट्रसंत गाडगे बाबा. या सगळ्या बहुजनांच्या महानायकांना आणि महानायकांना त्रिवार विनम्र वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. कदम ज्यांनी अत्यंत सुंदर अशी मनोगत या ठिकाणी व्यक्त केली ते सन्माननीय विठ्ठलजी मदने सर, शेखरजी बोडरे सर, आमचा अक्षय ओंकार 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 युवा नेता ओंकार, त्याचबरोबर गोरख ज्याच्या दाढीकडे आणि केसाकडे बघितल्यावर शत्रूला सुद्धा धडकी भरावी असा आमचा गोरख. आणि या दादाचं नाव काय? सोमनाथ. अतिशय सुंदर भाषण केलं सोमनाथ मदने. ही सगळी मंडळी आणि माझे सगळी भावंड, माझ्या लहान भावांनो, सगळे ज्येष्ठ बुजुर्ग, माझे मार्गदर्शक आणि सगळ्यात महत्वाचं देवाचं मंदिर कोणी उभा करेल शेखर सर? देवाचं मंदिर उभा करून देवाच्या नावावर मलिदा खाणाऱ्यांच्या अवलादी या देशामध्ये वाढत असताना आपल्या आई बापा बरोबरच अनाथ झालेल्या अशा सगळ्या वृद्धांना, त्या आई बापांना पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळणारा हा श्रावणबाळ आदरणीय बापू. मी काही फार बोलत नाही त्या माणसाबद्दल, किती बोलायचं. अशी सगळी दिग्गज माणसं या ठिकाणी आहेत. कांबळे सर आहेत, आमचे सगळे मित्र आहेत, हे सगळे बुजुर्ग आमचे मार्गदर्शक आहेत. तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय करतो, जय उमाजी करतो आणि जय भीम करतो. जय भीम, जय उमाजी, जय शिवराय असा आवाज आला पाहिजे. कारण आपल्या बाप जाद्यांनी आपला आवाज कधी दाबून ठेवला नाही. अन्याय करणारा जितका दोषी असतो, लक्षात ठेवा, आपण सगळ्या महामानवांची नावं घेतली, आपल्या बापाचं नाव आपण घेतोय. अन्याय करणारा जितका दोषी असतो त्याच्या शतपटीनं दोषी हा अन्याय सहन करणारा असतो. हे आम्हाला आमच्या बापजाद्याने सांगितलंय आणि त्यांची अवलाद आहे आपण. प्रसंगी वाघासारखं मरायचं, कारण कुत्र्याच्या मौतीनं कोण पण मरतो, पण वाघासारखं मरणं हे सगळ्यांच्याच नशिबात नसतं. कारण वाघासारखं जगायला वाघाचं काळीज आपल्या हृदयात असावं लागतं, आपल्या शरीरात असावं लागतं. तुम्ही सगळी माणसं ही वाघाचं काळीज असणारी वाघासारखी माणसं आहात आणि तुमच्या समोर आपल्या राजाबद्दल, उमाजी राजेंच्या बद्दल बोलायची संधी मला आज मिळाली. मी खरंच स्वतःला खूप मी भाग्य मानत नाही, मी नशीब मानत नाही, माझा माझ्या मनगटावरती विश्वास आहे. कारण आमच्या बापाने आम्हाला शिकवलेलं आहे की तुमच्या मनगटावर तुम्ही विश्वास ठेवा, तुमचं भाग्य लिहायला आणि नशीब लिहायला दुसरा कोणी येणार नाही. परंतु आज मला आनंद वाटतोय की मला आज या सुंदर कार्यक्रमात उमाजी राजेंच्या वरती बोलण्याची संधी मिळाली. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मगाशी नाव घेतलं. आपल्यासारख्या तळागाळातल्या वंचित समूहाला, सगळ्या जातींना आणि सगळ्या समुदायांना सांगितलं. काय सांगितलं? की जो समाज, जे राष्ट्र आणि जी व्यक्ती आपला इतिहास विसरते तो समाज आणि ते राष्ट्र आपला इतिहास घडवू शकत नाही, हे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि म्हणून मित्रांनो, आपण आपल्या बापदाद्यांचा, आपल्या पूर्वजांचा, आपल्या देशाचा आपण सगळ्यांनी इतिहास शोधून काढला पाहिजे आणि तो उत्खनन केलेला इतिहास आपण नव्या पिढीसमोर मांडला पाहिजे. आणि आपला इतिहास काय आहे? अरे आम्ही या देशाचे मालक आहोत. हा देश आमच्या मालकीचा आहे. हा देश घडवण्यासाठी आणि ब्रिटिशांच्या गुलामीच्या झोपडातून या देशाला मुक्त करण्यासाठी माझ्या बापजाद्यांनी रक्त सांडलं, घाम गाळला, तुरुंगवास भोगला, अरे डमडमच्या गोळ्या छातीवरती झेलल्या आणि माझे बापजादे हसत हसत फासावर चढले. म्हणून ही भारत माता स्वतंत्र झाली आणि म्हणून हा भारत देश स्वतंत्र झाला.
आमच्या बापजाद्यांनी हा देश घडवलाय. आमच्या बापजाद्यांनी हा देश गुलामीच्या जोखडातून मुक्त केला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे आमच्या पूर्वजांनी केलं. हा इतिहास आहे आणि तो इतिहास मित्रांनो तुम्ही आम्ही सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. फार काय बोलत नाही, मला एकला थांबावं लागेल किंवा 12:45लाच थांबावं लागेल, कारण मला 1 पर्यंत स्टॉपवर जायला पाहिजे आणि मला किमान 1:45 2 पर्यंत कोल्हापुरात पोहोचायचं आहे.
हे की होय,
तिथे एक कार्यक्रम आहे
वाड्यातली पोरं आहे सगळी.
आणि म्हणून अत्यंत कमी वेळेमध्ये मी उमाजीराजेंचा खरा इतिहास तुमच्या समोर मांडतोय. आपण खरा इतिहास शोधून काढला पाहिजे आणि खरा इतिहास समजून घेतला पाहिजे. काय होता उमाजीराजेंचा खरा इतिहास? अरे उमाजीराजेंचा इतिहास स्वाभिमानाचा होता, उमाजीराजेंचा इतिहास संघर्षाचा होता आणि उमाजीराजेंचा इतिहास या भारत भूमीवरती रक्तानं लिहून ठेवावा असा हा इतिहास आहे मित्रांनो. यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 ला पुरंदर जवळच्या भिवडी या गावामध्ये झाला. वडील दाजी खोबरे, आई लक्ष्मीबाई, वाघासारखे भाऊ पाठीशी होते, समजून घ्या. आणि देशप्रेमी कुटुंब होतं, कारण अरे आमच्या रक्तात आहे देशप्रेम. कुणी आम्हाला देशप्रेम सांगायची गरज नाही आणि कुणाच्या देशभक्तीचे आम्हाला सर्टिफिकेट घेण्याचं कारण नाही. कारण आम्हाला नाईक ही जी पदवी मिळाली, ती नाईक आणि राऊत ही पदवी आम्हाला या महाराष्ट्राच्या राजानं, हिंदवी स्वराज्याच्या संस्थापकानं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला ही नाईक पदवी दिलेली आहे. नाईक या शब्दाचा अर्थ काय? नाईक म्हणजे नायक, लीडर, नेता. शिवाजी महाराजांनी आमच्या हातातला झाडू काढला. अरे आम्ही मांगा महाराजची माणसं, आम्ही रामोशाची माणसं, मिळेल ते खाऊन आम्ही जगणारी माणसं, पण प्रामाणिक, नेक आणि इमानदार माणसं, गावाची सेवा करणारी आम्ही माणसं, गावाचं ही वाघाची अवलाद. आमच्या हातात झाडू होता, आम्ही लाचार होतो, कारण पोटभर पोट, तीचभर पोटाची बीतभर खळगी भरण्यासाठी कधी कधी आम्हाला दरोडा डाका टाकायला लागायचा, आम्हाला चोऱ्या माऱ्या करायला लागायच्या. इथली निर्दयी व्यवस्था अशी होती, अरे या वाघासारख्या माणसांना दोन वेळचं पोटभर अन्न देऊ शकत नाही. आम्ही शूर होतो, आम्ही वीर होतो, परंतु आम्हाला माणूसपणाची मदनेसर किंमत नव्हती. आम्ही लाचारी करायची आणि आम्ही गुलामी करायची आणि आम्ही वरच्या लोकांचं फक्त आम्ही दास म्हणून राहायचं. बघा, पण छत्रपती शिवाजी महाराज असा राजा होऊन गेला या देशामध्ये की आमच्या हातातला त्यांनी झाडू काढला, मांगा महाराजच्या हातातला झाडू काढला आणि मांगा महाराजच्या हातामध्ये तलवार दिली आणि सांगितलं, जा तू वाघाची अवलाद आहेस, लढ, मी तुझ्या बरोबर आहे. हे आम्हाला आमच्या राजाने सांगितलं.
रामोशाच्या हातातली काठी काढली आणि त्याच्या हातात तलवार दिली आणि सांगितलं, मी तुझ्या बरोबर आहे, चला आपण हातात तलवार घेऊया, मुघलांना सळो की पळो करून सोडूया. आणि हे जे गावगावी इनामदार सरकार कोणी इथले जे सगळे गाव गुंड आहेत, गाव गन्ना लोक आहेत की जे इथल्या गोरगरिबांना अन्याय करतात, त्यांना छळतात, त्यांची मस्ती उतरवण्याचं काम आपल्याला या माझ्या स्वराज्यामध्ये करायचं आहे. चला एक व्हा, तुम्ही सगळे नेक आहात म्हणून आपण सगळे एक होऊया आणि इथल्या सगळ्या गद्दारांची नांगी ठेचून काढूया, हे आम्हाला शिवरायांनी शिकवलं. आणि म्हणून मित्रांनो, इतिहासाची पानं चाळा. मगाशी सरांनी सांगितलं, शेखर सरांनी सांगितलं, माझ्या दोस्तांनी या ठिकाणी भाषण केली आणि त्यांनी सांगितलं की खरा इतिहास समजून घ्या. अरे खरा इतिहास काय? जेव्हा आणि मग जेव्हा पुरंदर किल्ला घेण्याची वेळ आली, मित्रांनो जबाबदारीनं सांगतोय, पुरंदर किल्ला घेण्याची वेळ आली तेव्हा तिथल्या रामोशांना संघटित केलं शिवरायांनी आणि सांगितलं, तुम्ही इथले भूमिपुत्र आहात, तुम्ही या मातीतली माणसं आहात, तुम्ही या मातीची लेकरं आहात, तुमचं या मातीवरती प्रेम आहे, चला आपण या शत्रूच्या ताब्यातला पुरंदर किल्ला घेऊया. आणि रामोशांना एकत्रित केलं आणि रामोशांनी तो किल्ला शिवाजी महाराजांना जिंकून देण्याचा प्रयत्न केला. एक रामोशी होता. हा रामोशी म्हणजे काय? पराक्रमी जात, कुणाच्या बापाला घाबरणार नाही अशा पद्धतीची जात. एक रामोशी त्या खड्या डोंगरावर पुरंदराच्या चढला आणि वरती जाऊन त्यानं तिथनं खाली दोर फेकला आणि मग बाकीची सगळी रामोशी त्या दोरीवरनं सर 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 वर चढायला लागली आणि शत्रूचा तिकडे कंप सुटला, किल्ला आपल्या हातातनं जाणार. पण ह्या लोकांच्या मनामध्ये एकाच की माझ्या राजानं जबाबदारी दिली आहे, शिवरायानं माझ्यावर जबाबदारी दिली आहे, किल्ला जिंकूनच आपण परत जायचं. एका पहारेकऱ्यानं शत्रूच्या बघितलं आणि वरचा दोर कापून टाकला. मित्रांनो, काही रामोशी खाली पडले आणि मृत्युमुखी पडले. पण नंतरच्या काळामध्ये रामोशांनी असा काही निकराचा मारा केला की शत्रू शेपूट घातली आणि पळून गेला आणि स्वराज्यामध्ये पुरंदर हा किल्ला आला. आम्ही आमच्या बापजाद्यांनी, रामोशांनी, तिथल्या भिल्लांनी, कोळ्यांनी आणि वांगा महाराणी हा पुरंदरचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना जिंकून दिला आणि तिथं भगवा झेंडा डौलानं फडकला. हा इतिहास आहे. आणि मग शिवरायांनी रामोशांना सोबत घेतलं, वांगांना सोबत घेतलं, महारांना सोबत घेतलं. अरे वाईचा किल्लेदार महार समाजातला होता. नाशिकचा अभेद्य किल्ला की जो कुठल्याही शत्रूला कधीही जिंकता आला नाही, त्या रामशेज किल्ल्याचा किल्लेदार हा मातंग समाजातला होता. आणि मित्रांनो, काय सांगावं, जेव्हा छत्रपती शिवरायांच्या वरती मी बोलतो तेव्हा छाती गर्वानं फुलून येते. काळी चुपा एवढं होतं, आभाळा एवढं होतं, कारण ह्या शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यामध्ये रामोशांची सुद्धा खूप मोठी ताकद होती.
माझ्या स्वराज्याच्या हेर खात्याचा प्रमुख कोण होता? माझ्या स्वराज्याच्या हेर खात्याचा प्रमुख रामोशी जातीतला बहिर्जी नाईक नावाचा एक निष्ठावान मावळा होता. निष्ठावान. शिवरायांनी लढाया जिंकल्या, संभाजीराजांनी लढाया जिंकल्या आणि हे स्वराज्य निर्माण झालं. अरे या ब्रिटिशांना शिवरायांनी भीक घातली नाही, या मुघलांना शिवरायांनी भीक घातली नाही, या निजामशाहीला सळो की पळो करून सोडलं, या आदिलशाहीला सळो की पळो करून सोडलं. आणि आदिलशाहीचा तो असा जी मोठा धडधाकट बलदंड शरीरयष्टीचा सरदार अफजल खानाचा कोथळा आतडी इथं भवानी मातेला साक्षी ठेवून प्रतापगडाच्या पायथ्याशी काढलं आणि अफजल खानाच्या रक्तानं प्रतापगडची भूमी तिथं म्हणजे ओली झाली. हे काम कोणी केलं? शिवरायांनी केलं. पण मित्रांनो, जबाबदारीने अभिमानानं सांगतो की शिवरायांच्या यशामध्ये माझ्या रामोशी समाजाचं मोठं योगदान. सुरतेची होता गुजरात आणि सुरत. औरंगजेबाचा मुलगा त्या गुजरात प्रांताचा सुभेदार होता, त्याच्या अखत्यारीमध्ये सुरत येत होती. पण ही सुरत लुटली. सुरतेपर्यंत जायला कुणी सहकार्य केलं शिवरायांना? तर नंदुरबार धुळे जिल्ह्यातल्या बॉर्डरवरच्या, गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरच्या भिल्लांनी शिवरायांना तिथं सुखरूपपणे पोहोचवलं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा इतिहास कधी पुढे आला नाही आणि आम्हाला कधी आमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिकवला नाही. कारण हा इतिहास जर आम्ही खरा या पोरांना शिकवला तर ही पोरं बंड करून पेटून उठतील आणि इथल्या ब्राह्मण्यवादी अन्याय करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात दंड थोपटतील. म्हणून इथल्या व्यवस्थेनं खरा इतिहास कधी समोर येऊ दिला नाही. मित्रांनो, इतिहास असा आहे, शिवरायांनी सुरतेची लूट यशस्वीपणे केली आणि ती लूट इकडे आणली, किल्ले गड बांधण्यासाठी केली आणि स्वराज्य वाढवण्यासाठी त्या लुटीचा उपयोग केला. पण त्या लुटीच्या आधी शिवरायांना सुरतेमध्ये किती घरं आहेत बघा, सुरतेमध्ये किती घरं आहेत, कुठल्या घरामध्ये किती खजिना आहे, कुठल्या घरामध्ये किती रोकड आहे, कुठल्या घरामध्ये सोन्याच्या मोहरा आहेत, कुठल्या घरामध्ये कुठल्या खोलीमध्ये किती हिरे आहेत, किती माणिक आहेत, किती जडजवाहिर आहेत, हे सगळी माहिती देण्याचं काम मित्रांनो, ज्यांचं रक्त आमच्या रक्तामध्ये धमन्यामधून वाहतंय त्या बहिर्जी नाईकांनी ही माहिती मनाचं सांगत नाही, पण एक ख्रिश्चन माणूस त्या सुरतमध्ये होता आणि त्यानं लिहून ठेवलंय की इथं आम्हाला एक भिकारी कायम इथं दिसायचा, भिकारी भीक मागायचा, पण त्याचा चेहरा बघा, त्याचा चेहरा आणि बहिर्जी नाईकांचा चेहरा हा एकसारखा आहे असं आम्हाला नंतर कळलं. असा तो ब्रिटिश ख्रिश्चन माणूस म्हणतोय तिथल्या चर्च मधला.
म्हणजे बहिर्जी नायकांनी वेषांतर केलं आणि ते गुजरातमध्ये गेले, सुरतेमध्ये गेले, भीक मागितली, काही वेळेला भिकाऱ्याचं सोंग वठवलं आणि त्यांनी तिथली सगळी इत्यंभूत माहिती काढली, माझ्या राजाकडे आणून दिली आणि माझा राजा बहिर्जींनी दिलेल्या नकाशाप्रमाणे तिथं गेला आणि सुरत लुटली आणि हे स्वराज्याची माझी भगव्या झेंड्याची जी काही रुबाब होता, रुतबा होता, तो अखंडितपणे फडकत राहिला. याचं क्रेडिट कुणाला जातं तर बहिर्जी नायकांना. आणि म्हणून मित्रांनो, स्वराज्य निर्माण करण्यामध्ये मांगांचं योगदान आहे, महारांचं योगदान आहे, रामोशांचं योगदान आहे. आमचा मायनाक भंडारी, आमचा इब्राहिम खान तोफखान्याचा प्रमुख होता, आरमाराचा प्रमुख दर्या खान दौलत खान, दर्या सारंग दौलत खान. आणि आग्र्याच्या भेटीला गेल्यानंतर शिवरायांनी जेव्हा मिठाईच्या पेटाऱ्यातून पलायन केलं, जेव्हा पशार झाले, तेव्हा तिथं प्रति शिवाजी म्हणून झोपणारा माझा मदारी मेहतर नावाचा मुस्लिम समाजातला निष्ठावान मावळा. अरे सगळ्या 12 बलुतेदार आणि 18 आलोतेदारांच्या रक्ताच्या शिंपड्यानं हे स्वराज्य निर्माण झालं. आमच्या घामावर हे स्वराज्य निर्माण झालं, कारण माझा राजा तसा महान होता, त्यानं आमच्यावरती विश्वास ठेवला आणि आमच्या बापजाद्यांनी राजावरती विश्वास ठेवला. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका आणि शेतकऱ्याचं गवत घेतलं, त्याचं काही पिंजार घेतलं, त्याची काही पेंडी घेतली तर त्याचे पैसे तिथल्या तिथं चुकते करा, असं सांगणारा माझा राजा, त्या राजावरती आमचा विश्वास होता आणि आमच्यावरती आमच्या राजाचा विश्वास होता. अरे चिपळूणच्या सुभेदाराला शिवरायांनी पत्र लिहिलं, जर काही तुम्ही लाकडं घेतली, सरपणाला जळण घेतलं, गवत घेतलं, काही तुम्ही खानपानाचं साहित्य घेतलं तर तिथल्या कुणब्याला, तिथल्या शेतकऱ्याला तिथल्या तिथं पैसे अदा करा. आणि रात्री तुम्ही जी काही दिवा लावलेला असेल, मशाल पेटवलेली असेल किंवा दिव्याची बत्ती असेल, ती विझवा, ती वात विझवा. वात का विझवा? तर वात विझवा म्हणजे त्या तेलाच्या वासानं एखादा उंदीर येईल आणि ती वात घेऊन जाईल आणि ती पेटणारी वात कुठेतरी माझ्या शेतकऱ्याच्या गंजीला, नाहीतर कडब्याच्या त्या माझ्या गंजीला, त्या होळीला लागल आणि त्यात पेटून त्याचं नुकसान होईल. अरे रयतेवरती लेकराप्रमाणे आमच्या बाप जाद्यांनी रक्त सांडलं आणि शिवबा राजासाठी प्राणांचं बलिदान दिलं, म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. हा इतिहास मित्रांनो या महाराष्ट्राच्या मातीतला आहे. आणि त्याच त्यागाच्या बलिदानाच्या कुळातला, म्हणजे रामोशांच्या बंडखोर कुळातला हा योद्धा, हा सामरिक शास्त्रामध्ये ज्याची प्रेरणा घ्यावी, ज्याच्या गनिमी काव्याच्या तंत्राचं खरंच आज सुद्धा अभ्यास व्हावा, जो कुणाच्या बापाला घाबरला नाही, जो निष्कलंक चारित्र्याचा होता, ज्यानं परस्त्रीचा माते समान आदर केला, ज्यानं दारू सोडून दिली आणि तो निर्व्यसनी बनला, ज्यानं वयाच्या 30व्या वर्षी 32व्या वर्षी लिहायला वाचायला शिकला आणि तो साक्षर झाला, ज्ञानी झाला, असा म्हणजे तुमचा माझा बाप युगपुरुष क्रांतीनायक नरवीर उमाजी राजा नाईक.
मित्रांनो, 11व्या वर्षी उमाजीराजांच्या बापाचं छत्र, पितृछत्र हरपलं. साधारणपणे 1802-3 हे साल असावं, 3 11 वर्ष वय आणि 11-12व्या वर्षी वडिलांचं छत्र हरपलेलं आहे. अरे तुम्ही बघा ना, असं एखादं मूल दाखवा मला की 10व्या 12व्या वर्षी वडिलांचं छत्र हरपलेलं आहे आणि मग ते चांगल्या शिस्तीनं देशप्रेमी विचाराने भारावतं. या जगाच्या पाठीवरचं खूप म्हणजे असं दुर्मिळातलं दुर्मिळ उदाहरण आहे की ज्याचा बाप नाहीये पण ज्यानं विचार बापाचा घेतला. आई बापाला कधी विसरू नका. त्या माणसाकडे बघा, सगळ्यांचे आई बाप इथं आणून ठेवले, समजून घ्या, आई बापाला कधी विसरू नका. हे आपले वैचारिक बाप आहेत. फुले, शाहू, आंबेडकर, तथागत बुद्ध, नरवीर उमाजी राजा नाईक, लहुजी साळवे आमचे वैचारिक बाप आहेत. त्यांना पण कधी विसरू नका, कारण बाप आपल्या पोराचं कधीच वाईट चिंतत नाही. बाप म्हणतो माझ्या पोरानं मोठं व्हावं, शौर्य गाजवावं, पराक्रम गाजवावा आणि माझं नाव त्यांना सगळीकडे करावं. अरे त्याला दुसरी कशाची पण अपेक्षा नसते. आणि म्हणून तो तुम्हाला सांगत असतो, शिका, चांगलं वागा. ते बापाचं ऐकलं पाहिजे. सांगायला बाप नव्हता, बाप जगात नाही, तरी सुद्धा समाजातली जी जाणती माणसं आहेत, मदने सर आहेत, शेखर सर आहेत, MM नाना आहेत, त्यांचं ऐका ना, चांगली माणसं आहेत, चांगलं सांगतायत, चांगला संस्कार देतायत, आपण ऐकलं पाहिजे, आपण त्यांचा विचार घेतला पाहिजे. उमाजीराजांनी सगळ्या समाजातल्या बुजुर्गांचा विचार घेतला आणि जेव्हा पेशवे आले, पेशव्यांनी उमाजींच्या काळामध्ये, उमाजी लहान होते, 10-11 वर्षाचं वय होतं आणि तिथली सगळे आमचं जे वतन होतं पुरंदरचं, आमचे जे हक्क होते तिथल्या महसूल गोळा करण्याचे, पुरंदरचे मालक आम्ही होतो, पुरंदर आमच्यामुळं स्वराज्यामध्ये जोडला गेलेला होता. आणि हे पेशवे आले आणि त्यांनी आमची वतनं जप्त केली आणि रामोशी पेटून उठला. लक्षात घ्या, रामोशी सहजासहजी कधी पेटत नाही, बरोबर की नाही? रामोशी सहजासहजी कधी पेटत नाही बापू, पण रामोशी जर का एकदा पेटला तर त्याला विझवायला ब्रह्मदेवाचा बाप सुद्धा येऊन त्याला विझवू शकत नाही. आणि म्हणून पेशव्यांच्या अन्यायाच्या विरोधात उमाजीच्या, आणि आता तर बाबासाहेबांचं संविधान आलंय, आपल्याला शिकण्याचा संविधानिक अधिकार आहे, मग तुम्ही आम्ही का शिकत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. उमाजींचं चरित्र समजून घ्यायचं म्हणजे हे समजून घ्यायचं. आणि मित्रांनो, नंतरच्या काळामध्ये उमाजीराजे त्या तावडीतनं सुटले आणि नंतर असे सुटले की आता काय नाही, आता ब्रिटिशांना पाणी पाजल्याशिवाय आणि ब्रिटिशांना या देशातून हाकलून लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, असं म्हणून उमाजींनी कामाला सुरुवात केली. ते क्रांतिकारी काम होतं, खूप रिस्की होतं. स्वतःला राजा म्हणून घोषित केलं. अरे पुरंदर जवळच्या एका डोंगरातल्या कपारीमध्ये एक असा दगड होता, तिथं उमाजी राजे ऐटीत बसायचे राजा म्हणून, सगळे रामोशी यायचे, मुजरा करायचे, राजा म्हणून घोषित केलं, भगवा ध्वज घेतला आणि सगळ्या गावातल्या लोकांना, गावातल्या गावगावकरांना, पाटलांना, कुलकर्ण्यांना सांगितलं, पत्र पाठवले, आता तुम्ही टॅक्स ब्रिटिशांना द्यायचा नाही, इंग्रजांना द्यायचा महसूल कुणाला द्यायचा? अरे या देशाचा राजा मी आहे, उमाजी राजे नाईक. कर कुठं भरायचा? आमच्याकडे भरायचा, ब्रिटिश राजे नाहीत असं घोषित केलं आणि स्वतःला राजा म्हणून घेतलं. मित्रांनो, 6 जून 1674 ला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा फोटो बघा, राज्याभिषेक करून घेतला आणि सांगितलं, मी राजा आहे, माझ्या पुढे आता कोणी बोलणार नाही, माझ्या रयतेच्या सुखासाठी मी जीव द्यायला बेतर आहे. आणि तोच विचार माझ्या उमाजी राजेंनी घेतला आणि घोषित केलं, मी राजा आहे, उमाजी राजे नाईक, आणि माझ्या रयतेसाठी हा उमाजी राजा जीव द्यायला सुद्धा तयार आहे. हे उमाजी राजे ब्रिटिश बलाढ्य सत्ता होती, आधुनिक शस्त्र होती, प्रचंड पैसा होता, संपूर्ण देशावर मालकी आलेली होती आणि ते या बंडाला सहजपणे चिरडून टाकेल असं वाटलं. पण उमाजी राजे सापडले नाही. उमाजी राजे आत्ता इथं असायचे तर मग तिथं असायचे, कारण लोकांचं प्रेम होतं, जसं शिवरायांच्या वरती होतं. काय करायचे लोक? पेठेत समजा उमाजी राजे आले तर इथनं ते बाहेर ज्या वेळेला गेले आणि शिराळ्याला पोहोचले की मग इथली लोक जाऊन त्या ब्रिटिशांच्या फौजांना सांगायचे, अहो उमाजी राजा इथनं येऊन गेला. ती ज्या वेळेला बघायचे त्यावेळेला खडाखुणा सापडायच्या, पुरावे सापडायचे, पण उमाजी राजे सापडायचे नाही. कारण उमाजींचं प्रेम रयतेवर होतं आणि रयतेचं प्रेम उमाजींच्यावर होतं. त्यामुळं उमाजींच्या जीवाचं पंचप्राणासारखं रक्षण करणारे दुसरे तिसरे कोणी नव्हते, तर याच महाराष्ट्रातली जनता होती. लक्षात घ्या तुम्ही आम्ही एक लक्षात घ्या, उमाजी राजे हे फक्त रामोशी समाजाचे शेखर सर नव्हते. मदने सर, उमाजी राजेंच्या यांना सुद्धा उमाजी राजेंनी ऑफर केली की आपण एकत्र येऊया, तुमचं बळ, तुमची सत्ता, तुमचं सैनिक आपण एकत्र करूया आणि माझं बळ एकत्र करूया. आणि ज्या शिवरायांचा भगवा झेंडा इथनं या ब्रिटिशांनी उतरवला आणि युनियन जॅक फडकवला, त्या युनियन जॅक खाली उतरूया आणि आपण आपला पुन्हा शिवाजी महाराजांचा भगवा तिथं डौलानं फडकवूया. हे प्लॅनिंग उमाजी राजांनी केलं. चेष्टा नाही, ही साधी गोष्ट नाही आहे. ब्रिटिशांच्या सत्तेला हादरा देण्याचं काम उमाजी राजांनी केलं. त्यासाठी कोल्हापूरचे राजे आणि सातारच्या राजांना एकत्रित केलं. तशी खलबत सुरू झाली. कोकणातले आंग्रे त्यांच्या बरोबर यायला तयार होते. कोकणापर्यंत त्यांची मजल गेली. जे कोणी इथले म्हणजे दगलबाज होते, गद्दार होते, जे कोणी इथले गावगुंड होते, जे कोणी गोरगरिबांच्यावर अन्याय करायचे, त्यांच्याकडं उमाजी राजे आधी 8 दिवस पत्र पाठवायचे. चेष्टा नाही, भारताच्या इतिहासातला नाही तर जगाच्या इतिहासामधला एकमेव योद्धा आहे की तो शत्रूवर चाल करून येण्याआधी 8 दिवस पत्र पाठवून सांगायचा, त्या चावडीवर नेऊन चिकटवायचा पत्र, अरे मी येतोय, मी येतोय माझ्या माणसांच्या बरोबर, दम असेल तर समोर या, नाहीतर माझी एवढी चिरडून घ्या.
नाहीतर माझी खंडणी एवढी द्या. अशा गाव टग्यांना, वतनदारांना नेस्तनाबूत करण्याचं काम उमाजी राजांनी केलं. मित्रांनो, या जगामध्ये अनेक वीर योद्धे होऊन गेले. नेपोलियन बोनापार्ट होऊन गेला, हिटलर होऊन गेला, जगत जेता सिकंदर होऊन गेला की त्यानं जग जिंकण्याचं स्वप्न बघितलं. पण माझ्या उमाजी राजाची रणनीती अशी होती, जे काय असेल ते समोरासमोर, कारण मनगटावरती विश्वास होता, दैवावर विश्वास नव्हता. दैव आम्हीच घडवायचं आहे. आम्ही पाच बोटं एकत्र केली की मूठ होते. त्या मुठीत तलवार घ्या, भाला घ्या, बर्ची घ्या, नाहीतर लेखणी नावाचं आत्ताचं हत्यार घ्या, तुम्ही तुमचं नशीब घडवू शकता. हेच उमाजी राजांनी आम्हाला सांगितलं. इथल्या ब्रिटिशांचं साम्राज्य धुळीला मिळवण्याचं स्वप्न प्रत्येकाच्या काळजामध्ये कोरलं, पेरलं, रुजवलं, वाढवलं आणि वयाच्या 41व्या वर्षी हाच माणूस हसत हसत फासावर गेला. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत या माणसानं फाशीचा फंदा आपल्या गळ्यात अडकवला आणि प्राण सोडला. 41व्या वर्षापर्यंत हा तरुण रामोशी समाजातला राजा होऊन शहीद झाला, अमर झाला. जोपर्यंत हा देश आहे, जोपर्यंत हा भारत देश आहे, जोपर्यंत आभाळामध्ये चंद्र सूर्य तारे दिसतात, तोपर्यंत नरवीर राजे उमाजी नाईक हे नाव कुणाच्याही बापाला पुसता येणार नाही आणि कुणालाही पुसता येणार नाही. उमाजी राजे शहीद झाले 1832 मध्ये. तो मॉकिंटोश साहेब म्हणतो, गव्हर्नरला लिहिलेल्या रिपोर्टमध्ये लिहितो, अरे हे जबरदस्त माणूस होता, ह्याच्याकडे कुठली ताकद होती काय माहिती, आता इथं तर मग तिथं शिकलं, 30व्या वर्षी वाचायला आणि लिहायला शिकलं आणि आम्हाला चॅलेंज करायला लागलं. 16 फेब्रुवारी 1832 ला एक जाहीरनामा काढला की ज्या जाहीरनाम्यामुळं उमाजी राजेंना आद्य क्रांतीवीर म्हणतात, की ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची प्रेरणा आमच्या भारतभूमीमध्ये रुजवली. 1857 ला एक बंड झालं मित्रांनो या देशामध्ये तब्बल 25 वर्षानंतर, आणि त्या बंडाला स्वातंत्र्यवीर सावरकर, आता सावरकरांना स्वातंत्र्यवीर मी म्हणत नाही, पण सावरकरांनी त्या समराला, त्या बंडाला म्हटलं की हे स्वातंत्र्याचं समर आहे, म्हणजे युद्ध आहे, महायुद्ध आहे. मग 1832 ला जे झालं ते काय, कसं काय ते स्वातंत्र्य युद्ध आहे 1857चं, देशासाठी लढले ते सगळे. उमाजी नाईक आला, झाला गलबला, धडकी कैकाला, भरली शत्रूला, कंप सुटलेला, इंग्रज उमाजीराव आला बाबुळ सरला, उठविले मांग रामोशाला आणि इंग्रजाविरुद्ध लढण्याला. हा पोवाडा अण्णाभाऊ साठेंनी लिहिला, उमाजी राजेंचा खरा इतिहास काढला. मित्रांनो, आज साळुंकेंनी मॉकिंटॉश साहेबाचं नाव घेतलंय, पण अण्णाभाऊंनी या पोवाड्यात मॉकिंटॉश साहेबाचं पण नाव तिथं नोंदवलेलं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे उमाजींच्यावर प्रेम करत होते आणि उमाजींचा खरा इतिहास आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगत होते. हा इतिहास तुम्ही आम्ही सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. 12:45 वाजून गेलेले.